नमस्कार, स्वागत तुमचं the news launcher मराठीवर. मी ashok wankhede. पंतप्रधान कितीतरी वर्षाची परंपरा तोडत राष्ट्रपतीच्या अभिभाषणाच्या वेळेला सगळ्या चर्चेचं उत्तर द्यायला ते त्यांचं जे भाषण असतं ते त्यांनी दिलं नाही. ते लोकसभेमधनं पळाले, विरोधकांना घाबरून पळाले, प्रश्नाचा भडीमार झाला म्हणून पळाले. हा जेव्हा विरोधकांनी रान उठवलं असं, त्यानंतर दुसऱ्या दिवशी दुपारी लोकसभेचे अध्यक्ष म्हणजे स्पीकर बिर्ला साहेबांनी एक वक्तव्य केलं. ते म्हणाले, पंतप्रधान पळाले नाही, मीच त्यांना सांगितलं होतं येऊ नका, तुमच्यावर हल्ला होण्याची शक्यता आहे, तुम्हाला धोका होण्याची शक्यता आहे, कारण महिला खासदार आक्रमक झालेले आहेत. हे वक्तव्य आल्यानंतर खूप त्याच्यावर क्रिटिसाइज झालं. आणि आज म्हणजे नऊ तारखेला काँग्रेसच्या महिला खासदारांनी एक डिटेल्ड पत्र लिहिलं स्पीकर साहेबांना आणि त्या पत्रात सगळा कच्चा चिठ्ठा खोलला. हे पत्र पाहिल्यावर, वाचल्यावर बरेचसे प्रश्न उभारतात, त्यातला आपण पाहू. हे पत्र आहे यस ज्योतिमणी ह्या खासदार आहेत, करूर लोकसभा क्षेत्र तामिळनाडूच्या, काँग्रेसच्या आहेत. त्यांनी पत्र लिहिलं आणि नऊ दोन सव्वीसचा तो पत्र आहे. त्या पत्राचं पहिलं पान तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, इंग्लिशमध्ये आहे. माननीय ओम बिर्लाजी, ऑनरेबल स्पीकर लोकसभा, विषय regarding baseless allegation against woman member of parliament and the denial of opposition parliamentary rights. विषय आहे बेसलेस, म्हणजे काहीही त्याला पानमुळं नसलेले असे आरोप तुम्ही महिला खासदारांवर लावले आणि विरोधी पक्षाच्या नेत्यांना जो त्यांचा संसदीय अधिकार आहे त्याचं तुम्ही हनन केलं. पुढे ते लिहितात, ऑनरेबल स्पीकर सर, हे पत्र आम्ही अतिशय नाराजीनी आणि आमच्या संसदीय अधिकाराच्या रिस्पॉन्सिबिलिटीवर लिहित आहे.
हे फारच दुर्भाग्यपूर्ण गोष्ट आहे की लोकसभाचे स्पीकर जे लोकसभेचे कस्टोडियन असतात त्यांना सत्ता पक्षाकडून एवढा दबाव आणला येतो आणि ते दबावात काम करतात आणि त्या दबावाच्या मुळे महिला खासदारांच्या विरुद्ध अतिशय अर्नगल आरोप तुम्ही लावले आणि खास करून त्या सगळ्या महिला खासदार इंडियन नॅशनल काँग्रेसच्या होत्या. स्पीकर साहेब, स्पीकरची जी चेअर असती त्यांना पूर्ण हाऊस सांभाळायचं असतं, त्यांना पक्ष विपक्ष याच्यात कधी भेदभाव करायचा नसतो. जेव्हा राष्ट्रपतीच्या अभिभाषणाला धन्यवाद प्रस्तावासाठी चर्चा होत होती आणि आपल्याकडे एक रूल आहे की पक्ष, सत्ता पक्ष, विपक्ष हे त्या अभिभाषणावर डिटेल चर्चा करतात आणि त्याच्यानंतर त्या सगळे चर्चेला उत्तर देण्यासाठी पंतप्रधान उभे राहतात. परंतु यावेळेला चार दिवस लगातार विरोधी पक्षनेते राहुल गांधी वक्तव्य करण्याचा प्रयास प्रयत्न करत होते आणि त्यांना बोल बोलणं बोलू दिलं जात नव्हतं. हे पहिल्यांदा झालंय लोकसभेमध्ये. त्याच्या अगोदर तुम्ही आठ खासदारांना निलंबित केलं और हे सगळं त्या बीजेपीच्या दबावाखाली केलं. भारतीय जनता पार्टीच्या एका मेंबरला तुम्ही बोलायची परमिशन देता, तो काहीतरी अतिशय व्याभिचाराचे आरोप लावतो आमच्या जुन्या नेत्यांवर, आमच्या पूर्व नेत्यांवर, देशाच्या पूर्व पंतप्रधानांवर. आणि होय आणि मग आम्ही जेव्हा तुमच्याकडे न्याय मागायला आलो तेव्हा तुम्ही काय केलं? आम्ही जेव्हा न्याय मागायला आलो तुमच्याकडे तेव्हा तुम्ही आम्हाला सांगितलं की तुम्ही चार वाजता या. आम्ही सगळ्या महिला खासदार तुमच्याकडे आलो होतो. तुम्ही सांगितलं आम्हाला की चार वाजता या.
आम्ही चार वाजता तुमच्याकडे आलो पुन्हा भेटायला आणि जेव्हा पहिल्यांदा तुम्हाला सांगितलं आम्ही की या खासदाराला, निशिकांत दुबेला तुम्ही निष्कासित करा, त्यांनी सगळ्या मर्यादा तोडलेल्या आहेत, तेव्हा तुम्ही म्हणाले जे झालं ते अतिशय भयंकर झालं, फारच चुकीचं झालं, हे मला कळतंय आणि तुम्ही चार वाजता या, मी तुम्हाला सांगतो याच्यावर काय करायचं ते. मग जेव्हा आम्ही चार वाजता तुमच्याकडे आलो तेव्हा तुम्ही आम्हाला सांगितलं पाच वाजताच्या सुमारास की मी सरकारला विचारलं आणि सरकारला विचारून ॲक्शन घेतो. तेव्हा आम्हाला शॉक लागला. स्पीकर हा इंडिपेंडंट असतो, स्वतंत्र असतो. तुम्ही जर अशा गोष्टी सरकारला विचारून करत असाल तर मग तुमचं दायित्व कुठे गेलं? याचा अर्थ तुम्ही सरकारसाठी कामं करताल. आम्हाला वाटलं तुम्ही पूर्ण पार्लमेंटसाठी कामं करता. आणि त्यानंतर आम्हाला कळलंच नाही की आता बोलायचं तरी काय बोलायचं. तर सगळं सरकार ठरवत असेल तर सरकार तर मग बोलूच देत नाही कोणाला. मग तुम्ही इंडिपेंडेंटली विचार करता का? तुमचा विवेक वापरता का? मग त्या स्पीकर पदाची गरिमा, त्या त्याचं काय महत्वाचं, त्याचं जे स्पीकर पदाचं जे एक वलय असतं त्याचं काय? मग शेवटी आम्ही खाली आलो सदनामध्ये. तुम्ही जाब विचारू शकत नव्हता म्हणून मग आम्ही जाब विचारायला गेलो त्या निशिकांत दुबेला. निशिकांत दुबेंनी पळ काढला. त्यावेळेला पंतप्रधान हाऊसमध्ये पण नव्हते. पण त्याच वेळेला आम्हाला हे कळलं की पंतप्रधानाचं वक्तव्य देणार आहे. जेव्हा आम्ही विरोधी पक्षांनी वक्तव्यच केलं नाही तर पंतप्रधान कुठल्या चर्चेला उत्तर देणार आहेत, म्हणूनही आम्ही विरोध करत होतो. आमचा विरोध पूर्णपणे शांतीपूर्ण आणि संसदीय प्रणालीला धरून होता. कुठेही आम्ही त्याचं उल्लंघन करत नव्हतो. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही हे वक्तव्य केलं की आम्ही पंतप्रधानांवर हल्ला करणार होतो, त्यांच्या जीविताला धोका होता म्हणून तुम्ही सांगितलं आणि पंतप्रधान म्हणून नाही आले, हा आमच्या सगळ्यांचा घोर अपमान आहे. आम्ही सगळे युवा प्रतिनिधी आहोत, जनतेचे प्रतिनिधी आहोत, आमचं आयुष्य पडलंय पुढे. तुम्ही हा बदनामीचा दाग आमच्यावर कसा काय लागला?
आम्ही संघर्ष करून आलेलो आहे. आमच्यातले बरेचसे महिला खासदार फर्स्ट टाइमर आहेत, त्याच्यावर तुम्ही कसा असा आरोप लावला? हे घोर निंदनीय आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की तुमच्याकडनं अपेक्षा आहे आम्हाला, आता तरी तुम्ही जरा तुमच्या पदाची गरिमा ठेवा आणि असं खोटं बोलू नका. आणि मग खाली सह्या आहेत, अगदी प्रियंका वडेरा वड्रा गांधीपासून तर वर्षा गायकवाडपर्यंत सगळ्या महिला खासदारांनी सह्या टाकल्या. त्यामुळे दोन तीन गोष्टी फार क्लिअर झाल्या. ओम बिर्लाकडे जेव्हा महिला गेल्या, महिलांनी वेलमध्ये उतरण्याच्या अगोदर आणि विरोध प्रकट करण्याच्या अगोदर त्या बिर्लांकडे गेल्या. बिर्लांनी त्यांना आश्वस्त केलं हे सांगून की जे झालं ते अतिशय चुकीचं झालं. म्हणजे बिर्लांनी हे ऍक्सेप्ट केलं. निशिकांत दुबे अतिशय वाईट बोलले, त्यांना बोलायला नव्हतं पाहिजे, ते फारच गंभीर मामला आहे, मग त्याच्यावर ऍक्शन घेतो म्हणून सांगितलं. आणि मग सरकारला विचारायचं आहे, सरकार म्हणतील तसंच करावं लागेल असं म्हणून जेव्हा त्यांनी घुटणे टेकले, मग तेव्हा आपल्याला न्याय मिळण्यासाठी त्या सरळ वेलमध्ये उतरल्या. निशिकांत दुबे पळाले, पंतप्रधान आलेच नाही आणि खापर फोडले महिलांवर की माझ्या जीविताला धोका. काय नाटकात नाटक आहे ना. ही आहे त्या दिवशी झालेली खरी गोष्ट, रेकॉर्डवर आणायची म्हणून. आज एवढंच. पुन्हा येतो काही विषयासोबत. तुम्ही नमस्कार. पाहत रहा न्यूज लॉन्चर मराठी.